इयत्ता दुसरी, जिल्हा परिषद शाळा कांदे नंबर दोन. मी आज तुमच्यासमोर मी जिजाऊ बोलते हे एक पात्री नाटक सादर करत आहे. मी महाराष्ट्राची राजमाता असून शहाजी राजे यांची धर्मपत्नी आणि चारशे वर्षापासून जनतेच्या हृदय सिंहासनावर विराजमान असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांची मी आई होय. अभिमान वाटतो मला माझ्या शुभाचा. शुभासारख्या पुत्राला जन्म देऊन माझी कूस धन्य झाली. हजारो मावळ्यांच्या रक्ताने, संतांच्या शिकवणीने पावन झालेल्या महाराष्ट्राचे शुभाने नंदनवन केले. पण त्याच स्वराज्याचे पुनराज्यपतन पाहून मला तुमच्या भेटीला यावेसे वाटले. आज माझ्या स्वराज्यात लेकी सुरक्षित नाहीत. दिवसाढवळ्या मुलींच्या अब्रूंचे धिंडोडे काढले जातात. न्याय व्यवस्था सुद्धा तिला न्याय मिळवून देऊ शकत नाही. तुम्ही तर विज्ञानवादी लोक आहात ना, तरी सुद्धा गर्भातच मुलीला मारता. हे सर्व थांबवलं पाहिजे. बाळ पोटात असताना कोणत्याही स्त्रीला वाटतं की आपण आराम करू, पण शुभा पोटात असताना मला वाटायचं आपण तलवारबाजी करू, घोडेस्वारी करू. मला वाटायचं एका न एका मोगलाचं शिर धडापासून वेगळं करू. असे होते त्यावेळेचे माझे डोहाळे. आणि आजची जिजाऊ सांगा थोडं थोडंच डॉक्टरकडे चकरा मारून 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 चपला झिजवते. आणि नवऱ्याने विचारून बघा ना, म्हणतो का ग तुला डोहाळे लागलेत ना, तुझ्यासाठी काय आणू? मग हे सांगतेच, मला बोर होतंय, मला टीव्ही आणून द्या. नवरा पण लगेच आणून देतो. मग इथं घरातल्या घरात चालूच होतं. मन उडू उडू झालं, जीव माझा गुंतला, राजा राणीची गजडी, मन झालं वाजिंद. नाव ऐकताच असं येतं ना. हेच हेच संस्कार त्या बाळावर होतात. आणि आजची जिजाऊ सांग फॅशन, टीव्ही, फेसबुक यांच्या नादात शुभावर संस्कार करायला वेळ तरी कुठे आहे तिला. आणि आजचा शुभा दिसतो बापाच्या प्रॉपर्टीवर ऐश करणारा, कट्ट्या कट्ट्यावर बसून मुलींची छेड करणारा. हे सर्व हे सगळं थांबवण्यासाठी तुम्हाला तुमच्या आतील जिजाऊला जागं केलं पाहिजे. तुम्ही जर जिजाऊ म्हणाल तर शिवराय घडायला वेळ लागणार नाही. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, शिवरायशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, शिवरायशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. एकदा का जर शिवराय घडायला लागले तर आपल्या देशाकडे आणि आया बहिणींकडे कोणी वाकड्या नजरेने पाहणार नाही, कारण त्यांचे हात तोडणारे शिवराय त्यावेळी घरोघरी संसारात वाढलेले असतील. शेवटी फक्त तुम्हाला एकच सांगू इच्छिते.